जय हिंद, जय भीम, सलाम अलैकुम, सत श्री अकाल. सर्वप्रथम विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, माणसाला माणसासोबत माणसासारखं वागवण्याला शिकवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करतो. आजच्या ह्या वानखडे साहेबांच्या सेवानिवृत्त समारोह निमित्त जमलेले वर्धा जिल्हा माजी सैनिक संघाचे अध्यक्ष आदरणीय श्याम परसोडकर सर, त्याचप्रमाणे महार वॉरियर्स फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन आदरणीय संजय कांबळे सर, त्याचप्रमाणे शासकीय पूर्णनियुक्त माजी सैनिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री शेखरजी गवळी साहेब, त्याचप्रमाणे नेव्हीमधून रिटायर्ड ऑनररी कॅप्टन हागोने साहेब, त्याचप्रमाणे नेव्हीमधून रिटायर्ड सिनियर अधिकारी हस्ती साहेब, त्याचप्रमाणे आर्मीतून रिटायर झाल्यानंतर सध्या पटवारीची ड्युटी करणारे तायडे साहेब, असं खूप सारे इथे सैनिक आहे. प्रत्येकाचं नाव घेत बसलो तर अजून वेळ लागेल, पण आम्हाला आता वेळेची चिंता नाही आहे. ह्या परिवाराचं जे आम्ही प्रेम पाहिलं, कारण मला आठवते मी दोन हजार सतरा डिसेंबरला पेन्शन आलो होतो सर. त्याच्यानंतर मी एक सुरुवात केली होती बी एस एफच्या सोल्जरपासून पेन्शन एक सन्मान यात्रेची. त्या सर्व काही जितक्या मी आजपर्यंत सन्मान यात्रा पाहिल्या सर्वांच्या चांगल्या होत्या. परिवाराचं प्रेम होतं, पत्नीचं प्रेम होतं, बहिणीचं प्रेम होतं त्याच्यामध्ये. पण आजचा जो समारोह आहे तो खरोखर क्या बोलते उसको, सोने पे सुहागा है. मानना पड़ेगा, बहन का प्यार भाई के प्रति, पत्नी का प्यार अपने सोल्जर फौजी के प्रति, माँ बाप का डिवोशन, सभी कुछ लाजवाब है. सही में जैसे कि बहन ने बोला है, एक फौजी ऐसा नहीं बनता है, बहुत पसीना बहाना पड़ता है, रात दिन एक करना पड़ता है, पांच किलोमीटर दौड़ने की प्रैक्टिस करना पड़ता है, तब जाके इतना तगड़ा फौजी आपको देखने को मिलता है. इतना आसान नहीं है. सही बोला बहन ने. मला प्रास्ताविकासाठी आमंत्रित केलेलं आहे. तसं तर सर्व काही साहेबांनी त्यांचं यात्रा सांगितलेलीच आहे, मला काही सांगायची आव-, आवश्यकता नाही आहे. सहज तुम्हाला इथे खूप सारे सिव्हिलियन पण बसलेले आहेत, तर सांगू इच्छितो, प्रत्येक फौजी जेव्हा रिटायर पेन आपल्या सुट्टीवर येतो, तो जेव्हा तो जातो तो प्रत्येक क्षण त्याच्या परिवारासाठी डोळ्यातून अश्रू निघाणारा असतो. जसं की एका सिव्हिल व्यक्तीला जर म्हटलं की तुला पाच करोडचं मी पॅकेज देतो, भारत पाकिस्तानची लढाई लागली आहे, तू बॉर्डरवर जा, मला नाही वाटत की त्याच्याहून समोर येणारे खूप कमी असेल. पण जो फौजी असतो तो देशासाठी कधी पण जीव देण्यासाठी तयार असतो. हा एका सिव्हिलमध्ये आणि फौजीमध्ये फरक असतो. आणि म्हणून आपण सर्वांना एक म-, नेहमी जेव्हा शहीद होतो कोणता सैनिक, शहीद व्हायला केव्हा पण तयार असतो सैनिक, तो कधी पण मागे हटत नाही. पण शहीद झाल्यावर त्याला खूप सारा रिस्पेक्ट भेटतो, अमर रहे मोठमोठे नारे लागतात. पण जिवंतपणी जर त्या सैनिकाला मान दिला तो त्याचा खरा सन्मान असते, असं माझं व्यक्तिगत मत आहे. खरखर आजचा त्यांनी जे सांगितलं I L टीचं, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो सिद्धार्थ साहेब, मी तर I L टीला गेलो नाही, मी फक्त उधमपूरमध्ये गेलो होतो कमांडो ट्रेनिंग करायला. आमच्या बी एस एफमध्ये नऊ महिन्याचं एक बेसिक ट्रेनिंग असते आणि दोन महिन्याचं त्यावेळेस कमांडो ट्रेनिंग राहायचं. ते मी कमांडो ट्रेनिंगला जेव्हा उधमपूरला गेलो आणि जेव्हा आतंकवादी लोक कोणत्या गावावर कब्जा करतात आणि तो कॉर्डन आणि सर्च, फौजी जातात तिथे त्या गावाला कॉर्डन आणि सर्च करायला, तसंच आम्हाला पण कॉर्डन आणि सर्च करायला नेलं. तर मी पाहिलं की इतकी थंडी तिथे की असं मला वाटते की माझे पाय मी कापून टाकू. फक्त मी उधमपूरची गोष्ट करत आहे की जे सुरुवात असते काश्मीरला जायचं, ते मला वाटते क्या बोलते उसको सर, स्टेशन जा, जाता है, कनवाई जाता है, कनवाई स्टेशन होता है वो. लेकिन ये जहां पे रहे हैं उसकी आप कल्पना कर सकते कि कोई भी चीज पत्थर बन जाती बर्फ, उस जगह पे आप रहे हो, आपको सही में सैल्यूट. मीन्स आपने फील्ड में ज्यादा काम किया है, यांनी फील्डमध्ये जास्त काम केलं आणि शांती एरियामध्ये खूप कमी यांनी ड्युटी केलेली आहे. तर खरं हा यांचा पूर्ण जन्म आहे. त्यांनी आपल्या परिवाराला पण सांगितलं नाही ती घटना. का बरं नाही सांगितलं की बा माझ्या घरच्यांना ती घटना ऐकून दुःख नाही झालं पाहिजे, तो त्यांचा पूर्ण जन्म झालेला आहे. तसं आम्ही सर्वच हे फौजी जे बसलेले आहे, आम्ही जे आलेलो आहे हा आमचा पूर्ण जन्मच आहे. आमच्या सोबत कोणी गोळी लागून शहीद झाला, कोणी बॉम्बब्लास्ट I D मध्ये उडाला, कोणी नॅचरली क्लायमेटमध्ये गेला, म्हणजे आम्हा सर्व लोकांसाठी हा एक प्रकारे पूर्ण जन्मच आहे. मी जास्त काही बोलणार नाही कारण वक्ते आमचे दोन तीन आहे. मी ताईला अजून एक विनंती करेन, एक हागोने साहेबांचं नाव त्याच्यामध्ये लिहाल, कारण नेव्हीमधून दोन लोक आहे आपले, एक हस्ती साहेब आणि एक हागोने साहेब. तर एक हागोने साहेबांचं नाव लिहाल. पुनश्च मी फक्त एक नारा देईन, देश का सैनिक कैसा हो, बाद में क्या बोलना है आपको पता है. नारा लगाओगे पक्का? देश का सैनिक कैसा हो, अरे देश का सैनिक कैसा हो, अरे देश का सैनिक कैसा हो. Thank you. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
में प्यार की बान है.